नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? तर मंडळी, तुम्ही बघतच असाल की उन्हाळा इतका आहे <coughs> की अख्खा माणूस शिजून निघतोय आणि नुसता घामाच्या धारा लागल्या आहेत. असं वाटतं की कायम ए सी चालू ठेवावा आणि ए सीच्या समोरच बसून राहावं. जर आपल्याला इतकं गरम वाटतंय तर ह्या वृक्षांना, है ना, ही छोटी छोटी जी जी रोपटी आहेत त्यांना काय वाटत असेल? खरंच मला तर हाच प्रश्न पडतो. म्हणून आज मी एक आयडिया केली आहे. तर चला आपण बघूयात ती आयडिया काय आहे. मंडळी, ओळखा पाहू हे काय? हम्म, बरोबर, बर्फ. आज माझ्या कुंड्यांना सुद्धा गारेगार थंडगार असा फील येतोय, कारण तुम्ही बघताय की सूर्यदेवता इतका तळपतोय इतका तळपतोय की अख्खा माणूस शिजून निघेल. त्यामुळे आज माझ्या कुंड्यांना मी बर्फमय करून टाकलंय. जसं काही हिमालयातूनच बर्फ मी इकडे नालासोपाऱ्यात आणून सोडलाय. बघा माझ्या कुंड्यांना कसं बर्फाद्वारे ठिबक सिंचन मिळतंय. ते जे बर्फ आपल्या फ्रीजमध्ये साठलेला असतो तो असाच टाकून देण्यापेक्षा आपण जर तो कुंड्यांमध्ये ठेवला तर तो उन्हाने वितळून ते पाणी कुंड्यांना तरी मिळेल ना, म्हणजे आपल्या झाडांना मिळेल, कुंडीमध्ये जमा होईल आणि आपले झाडंसुद्धा छान राहतील. म्हणून ही एक छोटीशी आयडिया मी केली की तो बर्फ वितळणार आणि नंतर मग ते सर्व पाणी घरातून म्हणजे घरात पसरणार आणि मग ते फुसा, हे करा ते करा, एवढं सगळं करण्यापेक्षा तो बर्फच जर काढला आणि आपण कुंड्यांमध्ये टाकला तर मग झाडांनाही पाणी मिळेल आणि सगळीकडे पसाराही होणार नाही, हे ना, सगळीकडे चिखलही होणार नाही. म्हणून मी हे एक छोटीशी आयडिया केली. ती आयडिया तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की सांगा. तर माझा हा छोटासा vlog मी इथेच संपवते आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.